कन्नड तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नाचनवेल इथं त्यावेळी दहावीच्या विद्यार्थ्यांनी सुमारे तीस वर्षानंतर सोशल मीडियाच्या माध्यमातून एकत्र येत गुरुजनांचं पूजन करत वर्गातील जुन्या आठवणींना उजाळा दिला. शालेय जीवनानंतर झालेले बदल, कौटुंबिक जबाबदारी, नोकरी व व्यवसायाच्या निमित्तानं विविध ठिकाणी स्थायिक झालेले मित्रमंडळी भेटले. सेवानिवृत्त मुख्याध्यापक नरळे सर, त्याचप्रमाणे साळुंखे, मोकळे, मोटे यांचं शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, पुस्तक देऊन व औक्षण करून गुरुपूजन करण्यात आले. राजेंद्र वाडेकर यांनी सूत्रसंचालन केले. सर्व शिक्षकांनी विद्यार्थ्यांचा क्लास घेत भावी जीवनासाठी गुरुमंत्र दिला. याप्रसंगी दहावीचे विद्यार्थ्यांनी सहभागी झाले होते. सर्वांनी श्री क्षेत्र धारेश्वर संस्थान इथं वनभोजनाचा आनंद घेतला. Shivshahi News प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी, वैजापूर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.